नमस्कार. काव्या खूपच बिथरल्यासारखी वागत असते. इकडे गुरुजींनी सुद्धा मालिनीला खूपच घाबरवलेलं असतं. थोडक्यात त्यांनी भाकीतच तसं केलेलं असतं. ते म्हणालेले असतात की जीवाला आगीपासून लांब राहायला सांग. त्यामुळे मालिनीची झोपच उडालेली असते. मालिनी स्वतःशीच म्हणत असते, गुरुजींनी आजपर्यंत जे काही भाकीत केलं ते चुकीचं ठरलेलंच नाही. खरं सांगायचं तर मला आता खूप भीती वाटते. असं का वाटतंय की येणारं संकट खूपच भयंकर आहे आणि त्या संकटांना सामोरं जाणं खूपच कठीण आहे. काय करू काय नको मला समजतच नाही. पण मला नीट त्या गोष्टीचा विचार करावाच लागणार. मला शांत राहून चालणार नाही. मला आता सगळ्याच गोष्टींचा विचार करावाच लागणार. इकडे नंदिनी, पार्थ, काव्या, जीवा सगळेजण बोलत असतात. त्यावेळेला काव्या खूपच बिथरल्यासारखी वागत असते. मिथुन काकासुद्धा तिथेच असतात. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणते, पार्थ मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला पार्थ बोलतो, बोला की, पण आधी सांगा फार्म हाऊस कसं वाटलं? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, फार्म हाऊस ना, फार्म हाऊस एकदम मस्त आहे, पण त्याच्याशी आपण नंतर बोलूया. आधी मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते ऐका. आजपर्यंत मी माझ्या मनात जे लपवून ठेवलं आहे ते मला तुम्हाला व्यक्त करायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालंय काव्या, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तुम्ही त्या काव्याकडे लक्ष देऊ नका आणि मुळात काव्या आज काय आहे काय नाही याचं भान ठेव. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झालं, मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे जीवा. नंदिनी ताई मला तुला काहीतरी सांगायचं आहे, ते ऐकल्यानंतर कदाचित तू माझा रागराग करशील, कदाचित तू मला बडबडशील, कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनीताई, तुला धक्का बसावा किंवा तुला त्रास व्हावा अशी माझी इच्छा नाही आहे. पण मला या सर्व गोष्टींमध्ये गुंतून सुद्धा राहायचं नाही, म्हणून मला सत्य काय ते सांगायचं आहे. तेव्हा मिथुन काका स्वतःशीच बोलतात, बापरे आता काय होणार? आणि तेवढ्यात मात्र लाईट जातात आणि काव्याचा हात धरून तिला कोणीतरी बेडरूममध्ये घेऊन जातं. तेवढ्यात लाईट्स आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या काव्या कुठे आहेस तू? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या काव्या कुठे आहात तुम्ही? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी, पार्थ दादा अरे काय चाललंय तुमचं? अरे जरा विचार करा, कशाला उगाच नको त्या गोष्टीचा विचार करताय? अरे काव्या इथेच कुठे असणार, ती काही लहान मुलगी आहे का? तुम्ही असा विचार करताय? तर इकडे काव्या मात्र मोठमोठ्याने ओरडत असते. ती म्हणत असते, सोडा सोडा मला. तेव्हा मिथुन काका दरवाजाला कडी लावतात आणि म्हणतात, काय चाललंय काव्या तुझं? अगं तुला समजतंय का तू काय वागतेस ती? अगं काव्या जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तुझ्या बोलण्याचा.
तेव्हा लगेच काव्या बोलते, म्हणजे मिथुन काका तुम्हाला हे सर्व माहिती होतं? मिथुन काका तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी खोटं बोललात? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काव्या एक मिनिट, मी तुझ्याशी खोटं बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मुळात खोटं तर तुम्ही दोघं बोललाय, तुम्ही काय वागलाय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेवढ्यात मात्र दरवाजावर थाप पडते आणि मिथुन काका दरवाजा उघडतात. तेवढ्यात जीवा आतमध्ये आलेला असतो. जीवा काव्याला बोलतो, काव्या अक्कल आहे का तुला? तू काय वागतेस या गोष्टीची? अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झाला जीवा, पुरे झालं, हे सगळं तुम्ही मुद्दामून ठरवून केलं ना? तेव्हा लगेच जीवा बोलतो, म्हणजे मिथुन काका तू ते फोटो गायब केलेस? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, हो. जीवा अरे तुम्हाला अक्कल आहे का, तुम्ही काय वागताय ते? अरे जरा तरी विचार करायचा ना तुमच्या वागण्याचा. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता? जीवा अरे तुम्ही काय वागला ते कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला जीवा बोलतो, पुरे, मला कोणत्याच गोष्टीचा काहीच विचार करायचा नाही. मी जे काही वागलोय ते चुकीचं वागलोय असं तुम्हाला जरी वाटत असलं तरीसुद्धा माझं वागणं खूपच योग्य होतं आणि खरं सांगायचं तर मला आता ते कळून चुकलंय. तेव्हा मात्र जीवाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मिथुन काका बोलतात, काय चुकलंय तुमचं? आणि काव्या तू आता नंदिनीला सर्व सत्य सांगायला जातेस? काव्या अगं जरा विचार कर, त्या पोरीची काय चूक आहे? त्या पोरीने काय केलंय की तू तिच्याशी या पद्धतीने वागतेस? तेव्हा लगेच काव्या बोलते, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, मी माझ्या पदरात जे पडलंय त्याचा स्वीकार करायचा का? तेव्हा लगेच मोठ्यानी मिथुन काका बोलतात, हे बघ काव्या, तुमच्या लग्नात जे काही झालं ते चुकीचंच झालं, मी त्याला खतपाणी घालणार नाही. पण काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, त्या दोघांचं काय चुकलं? अगं त्या दोघांच्या पदरात जे पडलं ते त्यांनी स्वीकारलं. मुळात मला तुमच्याशी ही बोलायचीच इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता जीवा? अरे तू तरी निदान विचार करायचास ना. जीवा मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला जीवा बोलतो, पुरे झालं काका, मला सुद्धा काही गोष्टी कळतच नाही. मुळात काय करावं काय नाही हे मला सुद्धा समजत नाही. खरं सांगायचं तर मला आता खूपच चीड आली, चीड. आणि असं म्हणायचं तर मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. आता तर विषय संपला. पण काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करेनच. तेवढ्यात मात्र काव्या बोलते, काही नाही, काही झालं तरी मी ताईला सांगणारच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मिथुन काका बोलतात, काव्या पुरे, भानावर ये. त्यावेळेला काव्या बोलते, भानावर? मी भानावरतीच आले. शेवटी मिथुन काकांचा हात काव्यावरती उठतो आणि बोलतात, तू काय वागतेस कळतंय काव्या? तू तुझं प्रेम मिळवायला बघतेस, पण अगं नंदिनी जीवामध्ये गुंतले. नंदिनीचं जीवावरती प्रेम आहे, अगं तिचं काय? तू तुझं प्रेम मिळवशील पण तिचं काय? तिच्या आयुष्याचं काय? जरा विचार केलाय? जरा विचार कर, कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, कारण मला तुझं वागणंच कळत नाही आहे. तू स्वतःचा विचार करतेस काव्या, पण तुझ्या ताईचं काय? अगं त्या पोरीच्या आयुष्यात जे काही घडलं ते चुकीचं नाही का? ऐनवेळी लग्नाच्या मंडपातून त्या दीपकने तिला गायब केलं आणि जेव्हा ती त्या मंडपात परत आली तेव्हा मात्र आपलं ज्याच्याशी लग्न ठरलंय त्या मुलाला तिने दुसऱ्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालताना बघितलं. तिच्यावरती काय वेळ आली असेल विचार केलायस? ती कोणत्या प्रसंगातून बाहेर पडली असेल विचार केलायस? आणि तेव्हा मात्र त्या गावकऱ्यांनी तिला परत पछाडलं. परत त्या गावकऱ्यांनी तिला नाही नाही ते टोमणे मारले, नाही नाही ते बोललं गेलं, मुलासोबत फिरून आले असं तसं बोललं गेलं. त्यावेळेला मात्र त्या पोरीच्या डोक्यावरती जीवाने स्वतःहून हात ठेवला. तिने काही जीवाला आमंत्रण दिलं नव्हतं की तू माझ्याशी लग्न कर म्हणून. तेव्हा मात्र काव्या बोलते, काका मला सगळं पटतंय, पण यासाठी मी माझं प्रेम विसरू का? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, मला कळतंय काव्या, तू तुझं प्रेम विसरू शकत नाहीस, प्रेम कधी विसरता येऊ शकत नाही, पण जे काही घडतंय त्याला आपण सामोरं तर जाऊ शकतो ना. काव्या नीट विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. काव्या तू तुझ्या ताईला सगळ्या याच्यातून मुक्त करणार आहेस का? अरे तिची काय वेळ येईल तुला कळतंय का? त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, अहो पण ताई, ताई पार्थशी लग्न करेल ना? त्यावेळेला लगेच मोठ्याने जीवा बोलतो, काय बोलतेस तू? नंदिनी माझी बायको आहे आणि नंदिनी माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही आणि मला तर आता काहीच बोलायची इच्छाच नाही. मुळात मला या गोष्टीबाबतीत आता काही निर्णय घ्यायचंच नाही आणि आता काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं ऐकणार नाही. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काव्या चुकतेस तू, मुळात तुझं वागणंच चुकतंय काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो काका माझं वागणं चुकतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या लवकरात लवकर सगळं काही सत्य नंदिनी आणि पार्थला सांगेल का? आणि नंतर जे काही वादळ येईल त्या वादळाला नंदिनी आणि पार्थ सामोरं जाऊ शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.